चला तर मंडळी, थंडी खूपच वाढत चाललेली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मेथीचे लाडू करायला घेते. मेथी आहे ती छान अशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर अळीव आहेत ते सुद्धा छान भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व साहित्य मी वेगवेगळे ठेवणार आहे. सुकं खोबरं घेतलेलं आहे ते सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. 2 वाटी खारीक पावडर आहे ती सुद्धा मस्त भाजून घेऊया. त्यानंतर तूप घालायचं आहे आणि डिंक थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे. साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. बदामसुद्धा भाजून घेऊया. त्यानंतर गव्हाचं पीठ आहे ते सुद्धा खरपूस भाजून घ्यायचं आहे. मेथी मिक्सरला पावडर करून घ्यायची आहे. खोबरं थोडंसं चुरून घेऊया. आता परातीमध्ये मेथी पावडर, अळीवसुद्धा थोडीशी मिक्सरला फिरवून त्यामध्ये घालणार आहे. बदाम मिक्सरला फिरवून घालणार आहे. डिंक मिक्सरला फिरवून घालणार आहे. आता भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ घेऊया आणि सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये राहिलेलं तूप घालायचं आहे. 2 वाटी गूळ घालायचा आहे. गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, पाक करायचा नाही. गूळ विरघळला की लगेचच गुळाचे जे मिश्रण आहे ते या सर्व साहित्यामध्ये मिक्स करून पहिल्यांदा चमच्याने मिक्स करायचं आणि नंतर हाताला सोसवेल इथपर्यंत गरम असताना लाडू वळायला घ्यायचे. मस्तपैकी लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पण ह्या थंडीत नक्की करा. आवडल्यास लाईक करा.